नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे. माझे व्हिडिओ बघत राहतो मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतोय. तर आज आपण जातो माणगावला जत्रेक. तर आता आपण स्टँडवर असू, एस टी स्टँडवर. तर ही कोवाड बस हा, तर आपण आता जाऊया कोवाड बसून माणगाव. तर चला. तर मंडळी आपण बसमध्ये बसलेलो असू आणि मॅपला मी बघत होतो मंदिर, तर बघू शकतात ह्या असं आता मंदिर. तर या मंदिरकडे आपण जाणार असू. थंय गेल्यानंतर समजताला नाव आपणाक. तर चला जाऊया. या असत आपले ड्रायव्हर. माणगाव फाटा. तर मंडळी आपण लकी घाटामध्ये पोचलेलो असू आणि विशाल सोबत आता आपण माणगावात जाणार असू. तर विशाल येता, विशाल कोण तर मी दाखवते तुमका, आमचं पाहुणा जातो विशाल. याच्या आधी व्हिडिओ तुम्ही बघितला असताना विशालाक, पण आत्ताच्या व्हिडिओत ना तो नाही आहे सध्या, कारण मी लकी घाटाक नाही म्हणतो किती दिवसानंतर येईल, किती दिवसांपेक्षा किती वर्षानंतर येईल. तर पहिल्या व्हिडिओत नाही असं तो माझ्या जुन्या व्हिडिओत नाही. तर आता त्याची वाट बघूया आपण आणि त्या त्याच्यासोबत नंतर आपण जाऊया हे का काय म्हणतात आपण माणगावात. येताना आपण ज- जत्रा बघित दाखवले तुमका ना, त्याच जत्रेकडे जाणार असो आपण. पण मी लकी घाटा गेलोय, त्याच्यासोबत मग जाऊया आपण माणगावात. तर चला त्याची आता वाट बघूया आपण. मंडळी विशाल कधी येता काय माहिती, तोपर्यंत मी चलत चलत अर्ध्यापर्यंत पोचलोय. बाकी काय ना, खूप वर्षांनी इलय, त्यामुळे काही गल्ली बिल्ली माहीत नाही आहेत, <laughs> त्यामुळे काहीतरी जाईन म्हणून वाईट वाट बघूची लागता. तर मंडळी हे असं लकी घाटामधले मंदिर, चाळोबा मंदिर, त्यानंतर हे हनुमान मंदिर. तर मंडळी आहे बघा आत्ता येता. तर मंडळी आता इलेला विशाल आणि विशाल सोबत आपण जातो आता परत माणगाव. चला जाऊया. मंडळी बघू शकतात सगळी लोक जातात जत्रेकडे. आणि हा असा माणगावचा ब्रिज. कुठली नदी आहे? ताम्रपर्णी. ताम्रपर्णी नदी. कसला हॉर्न हा, कसला हॉर्न हा गाडी, खतरनाक. काय म्हणतोस?
काय या काय या सोड की क्लच सोड की कसं रे. तर मंडळी आपण पोचलेलो असू माणगावमध्ये मंदिरकडे, सिमदेव मंदिर. तर त्या बुलेटवाल्याने जरा घाण केल्या, मस्त मस्त चालू होतो व्हिडिओ, गर्दीच आपण करत होतो. त्या बुलेटवाल्याने सगळ्या फाड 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 करून घाण केल्या. तर चला जाऊया पहिला मंदिरमध्ये, आशीर्वाद घेऊया आणि आपण मग जत्रा फिरूया. चला. आतमधला मंदिर मधनं जाऊन येलोय मी. भयानक गर्दी आहे, ढकलू ढकलून नाही केल्याने सगळी हाडा दुखाक लागली चिरडू चिरडून. तर आता आपण जरा जत्रा फिरूया. तर माका एक गॉगल येतो हा, आपलं गॉगल जरा हे झालो, त्यामुळे आपण नवीन आता गॉगल घेऊचा. चला घड्याळ आपले चंदगडचे आहेत काय लांबचे नाही. अशी पोरं असल्याशिवाय जत्रा अशी वाटणार नाही. पो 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 सगळे बघू शकता, पर्स बिर्स कसली आहेत खतरनाक, मस्त भारी. तर मंडळी गॉगल बघूया आपण. तर मंडळी त्यासाठी घेत, यासाठी पण गॉगल होत.
बाकी काय पाकिट कसं होय?
काय वाजवायचं खतरनाक. तर मंडळी आपल्याकडे असोच हा सेम जो होतो तो आपलं.
त्याच्यामध्ये आहे, तीनशे मध्ये आहे.
मंडळी आपण फिरत फिरत पूर्ण रस्ता म्हणजे जत्रा जे संपली ना तिथं की दिलेलो. आता परत जातो हा. एक राऊंड झालो आपलं, <laughs> दुसरा राऊंड. काय तर खाऊया रे, काय खाऊया? आईस्क्रीम खाऊया काय पोटा पाण्याचं खाऊया? पोटा पाण्याचं खाऊया, आईस्क्रीम नको. म्हणजे आईस्क्रीम बाबा लई झाले, काल शिरगावच्या माहीत बी लई झाले. बाबा बाबाची गाडी चढी ना चढावा ढकलूची लागली. तर मंडळी जाऊया जरा खाऊया काय तर. तर चला. तर मंडळी आता आपण कोबी मंचुरी खातो. किती रुपये? वीस. वीस रुपये दोन द्या. तर मंडळी कोबी मंचुरी खालो आम्ही आणि आता गर्दी वाढता, सध्या पाच वाजले आहेत, तर हळूहळू गर्दी वाढायला लागली आता, बघू शकता. तर मंडळी बघू शकता गजादाचं दुकान.
माजी सैनिक या भक्ताकडून एकशे एक रुपयाची देणगी आल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. प्रल्हाद पाटील मलतवाडी माजी सैनिक या भक्ताकडून एकशे एक रुपयाची देणगी आल्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार.
तर मंडळी विशालने पाकिट घेतलं दाखव. तर विशालने पाकिट घेतलं, मी यो गॉगल घेतोय, आवडलेलो आपणाक. मंडळी बघू शकतात आता मी कसं दिसतंय कमेंट करून नक्की सांगा. गॉगल घेतलंय एक. तर चला आता आपण जाऊया चंदगडात. चला टाइम झालो.
काही आता गाडी काढायचा आणि घरात जायचा. चला, अजून बघू शकता किती गर्दी हा. आता वाजले, आता बरोबर साडेपाच वाजले, बघू शकतात. असं कर मला. तर मंडळी आपण जरा थांबतो आता, विशालला सोडून येतात त्यांका. तर काय विशालच्या गाडीचा हॉर्न खतरनाक साईड देतात आपण हॉर्नमुळे. जत्रा खतरनाक भरली आहे, मस्त भारी वाटलं आपण येऊन. ह्यासाठी पहिल्यांदा गेलो आपण, आपल्या भागातले जत्रा फिरवतो मी आतापर्यंत आणि इतक्या लांब आता मी पहिल्यांदा दिलेला आहे. विशाल होतो म्हणून आपण फिरलो, नाहीतर एकटोच आम्ही फिरला नसते, इतकी मजा केल्या नसते. तर आता जाऊया आपण चंदगडाक. विशाल त्यांना सोडून येतात बसरग्यात, बसरगी म्हणून गावात आहे गेलो सोडू, तो इलो काय मग आपण जाऊया चंदगडाक. तर चला तर मंडळी विशाल इलोला, पण जाऊया आता घरात चंदगडाक. तर चला.
तर मंडळी माणगाव फाटा, मंडळी माणगाव फाटा आणि पाटणे फाटा जवळजवळच. तर आपण आता पाटणे फाट्यावर पोचलेलो असू. मंडळी आपण पाटण्या फाट्यावर पोचलेलो असू. तर आता थोडी थोडी चाय पिऊया जरा जरा. मस्त. तर मंडळी विशाल गेलो, आता आपण जाऊ काय एस टीची वाट बघूया आणि जाऊया आपण चंदगडात. तर मंडळी बस इली आपण फुल पॅक हा, सावंतवाडी बस आहे. तर मंडळी बघू शकतात साडेसहा झाले, एक तास झालो मी उभो असे पाटणे वाट्यावर, पण एस टीचं काय पत्तो नाही, ठाव ठिकाणं नाही, काळोख पण होईल आता, कधी जायचं चंदगडला. तर मंडळी एस टीचं काय पत्तो नाही, ट्रॅक्सने गेला बरा होईल असं वाटता. जाऊया जरा, पैसे जातले पण जाऊया. तर मंडळी ट्रॅक्सने गेलाय म्हणून झाला, बघू शकता सव्वा सात वाजले. एस टीची वाट बघित राहिलं तर काय गावतालाच नव्हता, एस टी अजून पण नाही हो, रस्त्यात पण काही दिसाक नाही एस टी. तर आता जाऊया आपण घराकडे, चला. मंडळी माणगावच्या जत्रेत आपण घराकडे पोचलेलो असू. तर माणगावच्या जत्रेत आपण फिरलो बघितलं असतं तुम्ही, आणि एक आपण गॉगल पण घेतलो आणि विशाल होतो म्हणून आपण फिरलो इतका, नाही तर काय इतक्या लांब आणि त्या भागात आपली जास्त ओळख पण नाही. बघितलं असतं तुम्ही व्हिडिओ, दोघा तिघा आपण ओळखीचे भेटले म्हणजे हात दाखवल्याने, म्हणजे बहुतेक ते आपण ओळखतात ह्या तरी प्रूफ झाला त्याच्यावरनं, म्हणजे हात दाखवायना म्हणजे ओळखीचे असतच. आणि तिकडे त्या भागात आपली इतकी ओळख नाही हा जास्त करून, आपली चंदगड भागात ओळख आहे, म्हणजे आपली ह्यासाठी सडेगुडोळे म्हणा, जांभरे म्हणा, परत ह्या जवळपासची गावाची आहेत ना तितकी, म्हणजे पाटण्या पाटण पुढे कर्यादी भाग आहे ना, त्यासाठी इतकी ओळख नाही आपली, त्यासाठी आपण कधी जाऊ नाही ना, जास्त एक्सप्लोअर करू नाही त्या साईडचा भाग. पण बघूया जर आपण शक्य झाला तर लवकरात लवकर आपण तो पण भाग कधी कधी नाही कधी एक्सप्लोअर करूया. तर ह्या वेळेत आपण माणगावची जत्रा बघितलो, तर तुमका कशी वाटली कमेंट नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण लवकरात लवकर दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण करूचे आहेत. तर भेटाय उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.